छत्रपती शाहू महाराज हे केवळ कोल्हापूरचेच नव्हे तर संपूर्ण देशाच्या सामाजिक क्रांतीचे शिल्पकार होते. त्यांच्या कार्याच्या आठवणी आजही प्रेरणादायी ठरतात. अशाच प्रेरणादायी स्मृतींना आज शिवाजी विद्यापीठानं अभिवादन केलं. विद्यापीठाच्या राजर्षी शाहू संशोधन केंद्रात झालेल्या या स्मृतिदिनानिमित्त कार्यक्रमात विद्यापीठाचे कुलगुरू, प्रभारी कुलगुरू आणि नामवंत इतिहास अभ्यासकांनी उपस्थित राहून आदरांजली वाहिली. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज शिवाजी विद्यापीठात अभिवादन कार्यक्रम पार पडला. विद्यापीठाच्या राजर्षी शाहू संशोधन केंद्रामध्ये सकाळी आयोजित कार्यक्रमात कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के आणि प्रभारी कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील यांच्या हस्ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंग पवार यांच्यासह कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे, इतिहास अधिविभाग प्रमुख doctor Avnish Patil, doctor Devika Rani Patil, doctor Datta Machale, doctor Umakant Hattikat, doctor Kishor Khilare, Avinash Bhale, Sachin Ghorpade यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. राजर्षी शाहू महाराजांच्या सामाजिक समतेच्या कार्याला अभिवादन करत त्यांच्या विचारांचा प्रसार व्हावा यासाठी विद्यापीठ सातत्यानं अशा उपक्रमांचं आयोजन करते.